नमस्कार, श्री Swami Samarth. नवं वर्ष सुरू होण्यापूर्वीच घरातून काढून टाका या वस्तू, प्रगतीच्या मार्गात ठरतात अडसर. चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आहेत. दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटचा महिना सुरू आहे, त्यामुळे नववर्षात नवा संकल्प आखले जात आहे. या वर्षाप्रमाणे नवं वर्ष जाऊ नये यासाठी सकारात्मक प्रयत्न केले जातात. मग तुमच्या प्रयत्नामध्ये कोणतीही अडसर येऊ नये असं वाटत असेल तर या गोष्टी घरातून आधी घराबाहेर काढून टाका. नव्या वर्षात नव्या संकल्पासह सकारात्मक सुरुवात करण्याची जवळपास सर्वांची तयारी आहे. वर्षातून शेवटचा महिना सुरू असून अवघ्या काही दिवसाच्या अवधी शिल्लक आहे. त्यामुळे नव्या वर्षात आपल्या स्वप्नांची गवसणी घालण्यासाठी प्रयत्न असणार आहे. पण या प्रयत्नांना कसलाच अडसर येऊ नये असं वाटत असेल तर घरातून काही गोष्टी तात्काळ काढून टाका, कारण या वास्तुशास्त्रानुसार या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण या वस्तूमधून घरात नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. जर तुम्हाला वाटत असेल की या नव्या वर्षाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने व्हावी तर घरातील काही वस्तू बाहेर काढणे खूपच आवश्यक आहे. चला तर जाणून घेऊया या कोणत्या गोष्टी आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेले पलंग नसावा, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. वैवाहिक जीवनात कलह निर्माण होतात. त्यामुळे वैवाहिक जीवनात अडसर येऊ नये असं वाटत असेल तर या पहिल्यांदा तुटलेला पलंग घराबाहेर काढा. घरात तुटकी फुटकी भांडी असतील तर त्यातूनही नकारात्मकता बाहेर पडत असते. वास्तुशास्त्रानुसार अशी भांडी घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. नव्या वर्षाची सुरुवात होण्यापूर्वी तुटलेले चपला आधी फेकून द्या, यामुळे नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो आणि हाती घेतलेल्या कामात यश येत नाही, आर्थिक अडचणी येतात. वास्तुशास्त्रानुसार काचेच्या वस्तूंना तडा गेला असल्यास त्या तात्काळ फेकून द्या. फोटो फ्रेम वगैरे असेल तर काढून टाका किंवा दुरुस्त करून आणा. तडा गेलेल्या काचेमुळे नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. वास्तुशास्त्रानुसार घरात खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर त्या भंगारात काढून टाका, त्यामुळे या घरात अडगळ होणार नाही आणि नकारात्मक ऊर्जेचे स्रोत राहणार नाही. जीवनात आपली दशा दिशा ठरण्या ठरवण्यात घड्याळाचं महत्त्व आहे. नव्या वर्षाची सुरुवात होण्यापूर्वी घरात घड्याळ बाहेर काढून टाका. घरात तुटक्या फुटक्या मूर्ती असतील त्यासुद्धा बाहेर काढा, कारण वास्तुशास्त्रानुसार.